आपण पाहता शेगाव लाइव्ह न्यूज चॅनल.
नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. मी संतोष देठे. आजचा विषय कांदा बाजारभाव व पुढील महिन्यात होणारा हवामानात बदल यावर सविस्तर अभ्यासक श्री पुरुषोत्तम मेतकर, राहणार बोरी अडगाव, तालुका खामगाव यांच्या आज खामगावमध्ये शेतकऱ्याच्या वतीने शेतकरी राजेश राऊत यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. पुरुषोत्तम मेतकर साहेब शेतकऱ्यांना नेहमी निशुल्क बाजारभाव व इतर मार्गदर्शन करत असतात. शेगाव लाईव्हच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नेहमी अपडेट मिळत असते. तसेच व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून मार्च महिन्यातील हवामानात बदल होणार आहे त्याबद्दल माहिती मिळणार आहे. ते शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व शेतीविषयक इतरही माहिती शेगाव लाईव्हच्या माध्यमातून शासन स्तरावर पोहोचवण्यासाठी व बातमीसाठी माझ्या व्हॉट्सअप नंबरवर व्हॉट्सअप करावे. व्हॉट्सअप नंबर एकोणनव्वद पंच्याहत्तर बासष्ट सत्तेचाळीस पंचवीस या नंबरवर व्हॉट्सअप करावे व शेगाव लाईव्हच्या माध्यमातून आपल्या व्यथा शासनापर्यंत पोहोचाव्या. धन्यवाद. थोड्याच वेळात शेगाव लाईव्हवर हवामान अभ्यासक पुरुषोत्तम मेतकर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ आवर्जून बघावा. तसेच शेगाव लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. निःशुल्क शेतकऱ्यांना माहिती देणारे अभ्यासक पुरुषोत्तम मेतकर थोड्याच वेळात शेगाव लाईव्हशी संवाद साधताना, तरी शेतकऱ्यांनी व्हिडिओ जरूर बघावा. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बाजारभाव अभ्यासक पुरुषोत्तम मेतकर, मुक्काम पोस्ट बोरीवडगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. कांद्याच्या भावाबद्दलचा अंदाज मी आपण सर्व शेतकऱ्यांना देत आहोत. मागील चार महिन्यापासून मी शेतकऱ्यांना सांगत आहोत, वेळोवेळी ग्रुपच्या माध्यमातून मार्गदर्शन करत आहोत की कांद्याचे भाव मार्च नंतर कमी होणार आहे. तरी बऱ्याच शेतकऱ्याचे कांदे आता निघत आहेत, तरी त्या शेतकऱ्यांनी पंधरा तारखेपर्यंत कांदे काढून आपल्या विक्रीचा निर्णय घ्यावा. आता जे असलेले भाव आहे ते समाधानकारक भाव आहे. मोठी भाव अपेक्षा न ठेवता तेव्हाही भावामध्ये चढउतार होऊ शकतो आणि नंतर पंधरा मार्च नंतर भाव थोडी घसरण होणार आहे. म्हणजे एप्रिल आणि मे या दोन महिन्यामध्ये बरेच भाव कांद्याचे कमी होणार आहेत आणि पुढील पंधरा जून नंतर पुन्हा कांद्याचे भाव वाढणार आहेत. तरी ज्या शेतकऱ्यांनी कांदा लागवड केलेली असेल, उन्हाळी कांदा, त्यांच्याकडे साठवणुकीची व्यवस्था जर असेल त्यांनी अवश्य कांदा साठवून ठेवा. येणाऱ्या काळामध्ये त्यांना सुद्धा भाव मिळणार आहेत.
आता पंधरा मार्च पाच मार्च नंतर वातावरणामध्ये थोडा बदल होणार आहे. काही ठिकाणी पावसाचं वातावरण दाखवत आहे, तर त्याचा पुढील मेसेज मी ग्रुपच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत देऊ. तरी या पाच मार्चच्या आधी शेतकऱ्यांनी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांद्यावरती फवारणी फवारणीचे योग्य नियोजन करावे, कारण वातावरणामध्ये बदल होत असल्यामुळे थ्रिप्स चं प्रमाण वाढणार आहे आणि पात ते पात गोल होणार आहे. त्यानंतर पातीचा शेंडा वरती वाढत जाणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनी योग्य ते फवारणीच्या त्या काळामध्ये नियोजन करावं आणि पुढील असे वेगवेगळे अंदाज आपल्या ग्रुपच्या माध्यमातून मी शेतकऱ्यापर्यंत देत असतो. आणि याच्या व्यतिरिक्त जर आणखी शेतकऱ्यांना काही बाजारभावाबद्दलची माहिती लागत असेल आणि ग्रुपला जर जॉईन व्हायचं असेल तरी माझा व्हॉट्सअप ग्रुप नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी एक्क्याण्णव पासष्ट. त्यावर आपण हाय पाठवू शकता. ग्रुपच्या माध्यमातून प्रत्येकाला मार्गदर्शन अवश्य मिळणार. ठीक आहे.
तर मेतकर साहेब म्हणजे निशुल्क त्यांनी आतापर्यंत कुठल्याही शेतकऱ्याकडून एक रुपया सुद्धा घेतलेला नाही आणि त्यांचा अभ्यास एवढा गाढा आहे या क्षेत्रातील की बाजार भाव हे त्यांचे आतापर्यंत शंभर टक्के खरे ठरलेले आहेत. जेव्हापासून आम्ही त्यांच्या ग्रुपला अटॅच आहे तेव्हा त्यांच्यापासून आम्ही शेतकऱ्यापर्यंत पोहोचतो पोहोचवतो आणि शेतकरी त्यांच्या बाजार भाव जे राहतात त्या दरानुसार पिकाचं नियोजन करत असतात. तर खरोखर असे आदरणीय पुरुषोत्तम भाऊ मेतकर आज या ठिकाणी तिकडे असतील तर सांगा.
शेतकऱ्यांनी दिलेला व्हिडिओ, दिलेली माहिती जास्तीत जास्त ग्रुपवर शेअर करावी, जेणेकरून याच्या पुढील सोयाबीन असो, कापूस असो, कापसाचे अंदाज असो, भाजीपाल्याचे अंदाज असो, वेगवेगळे अंदाज या शेगाव लाईव्हच्या माध्यमातून मी वेळोवेळी शेतकऱ्यांना देत असतो आणि ही माहिती इतर ग्रुपला पाठवण्यात यावी. धन्यवाद.
धन्यवाद मेतकर साहेब, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आज आमच्या या ठिकाणी सर्व शेतकरी पण हजर होते.